मतदान यंत्रामध्ये दोन ते अडीच हजार मतं आपोआप मिळतील असं भाजपाकडून सांगितलं जात आहे. मित्र हो, मतदान यंत्रामध्ये हेराफेरी केली जाते, काही भानगडी करून भाजपा आणि त्यांचे मित्रपक्ष सत्तेमध्ये येतात. आता हे आरोप काही नवे राहिलेले नाहीत. राजकीय विरोधक या मतदान यंत्रावर आक्षेप घेतातच घेतात, पण बहुसंख्य सामान्य मतदारांचा सुद्धा या ईव्हीएम वर अजिबात विश्वास उरलेला नाही, हे आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतं. कुठल्याही चिन्हाचं बटन दाबलं तर ते मत कमळाला जातं, म्हणजे असं सांगणाऱ्या अनेक मतदार आजवर समोर आलेले आहेत ना. अहो, नुकतंच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एका पठ्ठ्यानं तर ईव्हीएम उचलून जमिनीवर आपटलं, सगळा राग त्यानं त्या मतदान यंत्रावर काढला. मतदान यंत्राचे अक्षरशः तुकडे तुकडे केले त्यांनी. आणि सोशल मीडियानं तर बघा या मतदाराचं कृतीचं या सम-, समर्थन केलं, म्हणजे ईव्हीएम फोडल्याचं सुद्धा. ईव्हीएमच्या ऐवजी मतपत्रिकेवर निवडणूक घ्यावी अशी मागणी सोशल मीडियातून तर मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. पण काय होतं बघा, निवडणूक आली की ईव्हीएमची चर्चा होते, पण बघा आजवर विरोधक या ईव्हीएमवर आक्षेप घेत आलेले आहेत, सत्ताधारी मात्र समर्थन करतात. आता मात्र सत्ता पक्षातील पदाधिकारी सुद्धा यावर बोलायला लागले आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये एकशे अठ्ठावीस जागापैकी एकशे पंचवीस जागावर भाजपाचे नगरसेवक निवडून येतील असा दावा भाजपाचे निवडणूक प्रमुख आणि आमदार शंकर जगताप यांनी केला. यावर ajit pawar गटाचे, म्हणजे बघा तेही सत्ता पक्षातले, ajit pawar गटाचे शहराध्यक्ष योगेश भाले यांनी अत्यंत खळबळजनक प्रत्युत्तर दिलं आणि यामुळं अपेक्षेप्रमाणे खळबळ उडाली सुद्धा. अहो, एकशे अठ्ठावीस पैकी एकशे पंचवीस जागावर भाजपचे नगरसेवक विजयी होतील एवढा आत्मविश्वास भाजपच्या आमदारांना कुठून आला? कशाच्या जीवावर एवढा मोठा दावा त्यांनी केला? असे प्रश्न आपोआपच उपस्थित होतात. आधी संशय. भाजपच्या नेत्यांनी या आधी दिलेले असे अंदाजाचे जे आकडे होते ना, ते निकालात सुद्धा जशीच्या तशा आलेल्या काही घटना घडलेल्या आहेत. एवढा तंतोतंत अंदाज भाजपच्या नेत्यांना येतो तरी कसा हो? सामान्य माणसाच्या मनामध्ये संशय निर्माण होऊ शकतो या सगळ्या गोष्टीमुळं. भाजपानं मतदान यंत्र सेट केलं आहे का असं विचारलं असता अजित पवारांच्या पक्षाचे शहराध्यक्ष योगेश बहल म्हणाले, भाजपाने ईव्हीएम सेट केलं आहे का हे त्यांनाच माहीत आहे, मात्र पक्षात येणाऱ्या माजी नगरसेवकांना मतदान यंत्रामध्ये दोन ते अडीच हजार मतं आपोआप मिळतील असं भाजपाकडून सांगितलं जातंय, असा आरोप बहल यांनी केला.
तुम्ही आमच्याकडे या, बाकीची सगळी मदत करण्याचं आश्वासन भाजप नेत्याकडून दिलं जात असल्याचं सुद्धा बहल यांनी सांगितलं. भाजपचा जर असा दावा असेल तर मग दोन अडीच हजार मतं आपोआप कशी काय मिळतात? विधानसभा निवडणुकीवेळी मतदान यंत्राचा फॉर्म्युला सेट केला तो अजूनही तसाच्या तसा आहे असं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी नुकतंच म्हटलेलं आहे. बघा, दोन अडीच हजार मतदार आपोआप मिळत असतील तर भाजपात प्रवेश करू इच्छिणाऱ्यांची गर्दी आपोआपच वाढू शकते ना. मग भाजपा जे काही इन्कमिंग सुरू आहे ते या दोन अडीच हजार मतासाठीच आहे की काय असा प्रश्न कोणालाही पडू शकतो. अहो, एवढा मोठा आरोप झाल्यावर खरं तर निवडणूक आयोगाने याची स्वतःहून दखल घ्यायला हवी, पण ते घडेल असं काही वाटत नाही. आजवरचे अनुभव आहेत ना, किती तक्रारी झाल्या, किती आक्षेप झाले, काय झालं? मित्र हो, खरोखरच या ईव्हीएम मध्ये दोन अडीच हजार मताचं सेटिंग आधीच करून ठेवलेलं असेल का हो? म्हणजे अलीकडं जे सगळे निवडणुकाचे निकाल येत आहेत ते पाहून तुमच्याही मनामध्ये अशाच पद्धतीची शंका येते का? जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.